खर तर आपला गणनायकांचा देश आहे. गणनायकांची, महिलांच्या कर्तृत्वाची संस्कृती हीच तुमची माझी अस्मिता आहे. आज ज्या आम्ही आपल्या घरामध्ये मग भवानी असेल, महालक्ष्मी असेल, जिजाऊ असेल, सावित्री असेल किंवा रमाई असेल, या सगळ्या कर्तृत्वान महिलांचा आपण जागर करतो, त्यांची पूजा करतो, त्यांचं स्मरण करतो, त्यांनी घालून दिलेल्या आदर्शाचं आपण त्या ठिकाणी वैचारिक पद्धतीने जागर करतो. आपली श्रद्धा ही त्यांच्या कर्तृत्वाशी निगडीत आहे, परंतु त्यांचं कर्तृत्व इथल्या समाजावर त्या ठिकाणी अधिराज्य गाजवणार आहे. म्हणजे आज आधुनिक युगामध्ये सुद्धा महिला ही चूल आणि मूल याच्यात अडकली नाही, तर जगाच्या पाठीवर प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला ही सगळ्यात पुढे आहे, खांद्याला खांदा देऊन लढते आहे. तिला सन्मानाची वागणूक मिळते का? तर ती मिळालीच पाहिजे, कारण तुमच्या माझ्या देशामध्ये सुद्धा घटनात्मक तो अधिकार देण्यात आलेला आहे. एक महिला जर शिकली तर ती दोन कुटुंबाचा उद्धार करते, ज्या घरात ती जन्मली त्या कुटुंबाचा आणि ज्या घरात ती लग्न केल्यानंतर जाणार आहे त्या कुटुंबाचा. आज महिलांच्या कर्तृत्वाचा महिला दिनाच्या निमित्तानं जागर करत असताना काय महिलांना अपेक्षित आहे? चांगलं दर्जेदार शिक्षण अपेक्षित आहे. महिलांना आज काय गरजेचं आहे तर चांगलं आरोग्य त्यांना अपेक्षित आहे. उपास तापास, कर्मकांड, थोतांड याच्यातून आमच्या महिला बाहेर पडल्या पाहिजेत. आमच्या महिलांना चूल आणि मूल याच्यात अडकून न ठेवता त्यांच्या डोक्यामध्ये जे एक काहीतरी करण्याची ऊर्जा आहे ती त्याला बढावा देणं किंवा त्याला बळ देणं गरजेचं आहे. आज आम्ही ते करतोय का? तुम्ही आम्ही पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये पुरुष सत्ताक पद्धती राबवणारी माणसं, परंतु त्यांनी जर महिलांना शब्दातून सन्मान दिला, जर आज महिला दिनाच्या निमित्तानं फक्त आजच्या दिवसच तो साजरा करून नंतर उद्यापासून पहिलंच पाडे पंचावन्न होणार असतील, तर त्याच महिलांनी सुद्धा परत एकदा विचार करणं गरजेचं आहे की ज्या समाज व्यवस्थेमध्ये आम्हाला सन्मानाची वागणूक मिळत नाही त्या समाज व्यवस्थेने आम्हाला आता आदराची किंवा आपलेपणाची भावना सुद्धा त्या ताकदीनं जवळ केली पाहिजे किंवा त्या पद्धतीनं पाहिलं पाहिजे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये सुद्धा, जगाच्या पाठीवर सुद्धा आज महिला त्या त्या राज्याच्या त्या त्या देशाच्या प्रमुख आहेत. आपल्या देशाच्या राष्ट्रपती सन्माननीय द्रौपदी मुर्मू मॅडम ह्या सुद्धा महामहिम राष्ट्रपती आपल्या देशाचं गौरवच आहे.
राज्याच्या मुख्यमंत्री महिला झाली पाहिजे. इथून आपल्या राज्याच्या पुरोगामित्वाची सुद्धा सुरुवात झाली पाहिजे. आज महिला दिनाच्या निमित्तानं जागर करत असताना महाराष्ट्राची पहिला महिला मुख्यमंत्री कोण होईल किंवा झाली पाहिजे याच्यावर आम्ही चर्चा करणार आहोत की नाही? का फक्त आम्हालाच सगळं मिळालं पाहिजे आणि मला महिलांना काहीच द्यायचं नाही, त्यांना मिळू द्यायचं नाही? दुर्दैव राजसत्तेचं वाटतं, तसं दुर्दैव प्रशा प्रशासनाचं सुद्धा वाटतं. आज अधिकारी सुद्धा कर्तृत्ववान महिला सुद्धा असताना क्रीम पोस्टवर आमची माणसंच तिथं ताबा मारून बसतात, हे सुद्धा विसरता येणार नाही. महिला दिनाच्या निमित्तानं राज्याची मुख्यमंत्री ज्या दिवशी होईल त्या दिवशी आपला महाराष्ट्र खरं पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जाईल. इथल्या व्यवस्थेने स्त्रियांना नेहमी दुय्यम स्थान दिलं, धर्मव्यवस्थेने दिलं किंवा बाकीच्या सगळ्या व्यवस्थेने दिलं, परंतु महिलांनी या सगळ्या संकुचित विचारसरणीला लाथ मारून त्या पुढे गेल्या आणि स्वतःच्या कर्तृत्वावर सगळं मिळवलं. आज त्या महिलांची आणि त्यांच्या कर्तृत्वाची आम्हाला गरज आहे. आम्ही आम्हाला अभिमान वाटला पाहिजे की आमच्या घरातली एखादी स्त्री, मग ती मुलगी असेल, पत्नी असेल किंवा आई असेल, बहीण असेल किंवा कुठलीही स्त्री, मग ती माझ्या घरातली असू द्या किंवा दुसऱ्याच्या घरातली असू द्या, तिच्यात जर क्वालिटी असेल आणि कुठल्याही महिलेमध्ये प्रचंड क्वालिटी त्या ठिकाणी त्यांच्या विचारांमध्ये आहे, त्यांच्या नसानसांमध्ये आहे, फक्त त्यांना संधी ही इथल्या व्यवस्थेमुळे मिळत नाही किंवा त्यांच्या परिस्थितीमुळे मिळत नाही किंवा जाणीवपूर्वक त्यांना दिली जात नाही. महिलांना नेहमी दुय्यम दर्जाची वागणूक दिली जाते. काय करणार तू शिक्षण घेऊन, काय तू शिक्षण घेऊन काय मोठे दिवे लावणार आहे, तुला लग्न झाल्यानंतर परत नवऱ्याच्याच घरी जायचंय, तुला तिथलंच घरातलंच काम करायचंय. आज आमच्या मुली बारावीच्या किंवा ग्रॅज्युएशनच्या पुढे जायला तयार नाहीत. नव्वद टक्के मुलींचं दहावी बारावीलाच लग्न होतं, पुढं त्यांच्या भविष्याशी त्या ठिकाणी त्यांचा संबंध राहत नाही. चौकटीच्या आत आयुष्य जगण्यातच त्यांचा पूर्ण वेळ जातो, पूर्ण आयुष्य जातं. सोमवारपासून रविवारपर्यंत प्रत्येक वार हा वेगळ्या वेगळ्या आमच्या धार्मिक संकल्पनेने जोडला गेलाय. उपास तापास धरून धरलाच पाहिजे, आठवड्यातून एक दिवस शरीराला आराम दिलाच पाहिजे, परंतु संपूर्ण आठवडाभर उपास तापास करून त्या महिलांमध्ये प्रजनन क्षमता असते किंवा मूल बाळ जन्माला येणार तसं शरीर त्या ठिकाणी मजबूत असलं पाहिजे, पण ती एवढी हतबल झालेली असते शारीरिकदृष्ट्या, मग ते आजारातून असेल, वेगळ्या वेगळ्या इतर गोष्टीमधून असेल, तिच्यामध्ये शारीरिक क्षमता सुद्धा तितकीच मजबूत असली पाहिजे. कुठलीही स्त्री उत्तम निरोगी असलीच पाहिजे, तिनं तिच्या शरीराकडे लक्ष दिलंच पाहिजे. अन्याय, अत्याचार किंवा इतर गोष्टीपासून तिला संरक्षण मिळण्यासाठी कायद्याचं ज्ञान सुद्धा त्याच स्त्रीनं घेणं गरजेचं आहे. कारण आज कायद्यापुढं कुणीच मोठं नाही आणि कायदा ज्याला कळतो त्याच्या नादी कुणीच लागत नाही. या सगळ्या ही व्यवस्थेमध्ये आज महिला दिन साजरा करत असताना त्यांना काय मिळालं पाहिजे, त्यांना स्वातंत्र्य मिळतंय का ते पाहिलं पाहिजे. स्वातंत्र्य दिलं गेलं असेल तर संधी उपलब्ध आहेत का ते तपासलं पाहिजे. आणि आज त्यांना त्यांच्या कर्तृत्वावर संधी मिळणार असतील तर त्यांना पाठीमागून बळ देणारी सुद्धा व्यवस्था निर्माण करता आली पाहिजे. हे सगळं तुम्हाला आम्हाला करायचंय. नुसतंच बोलाचा भात आणि बोलाची कडी करण्यापेक्षा काहीतरी त्यांनी निर्माण केलं पाहिजे. यासाठी दर्जेदार शिक्षण मी सुरुवातीला सांगितलं ते मिळणं गरजेचं आहे, संधी मिळणं गरजेचं आहे, त्यांना ती सन्मानाची वागणूक देणं आणि मिळणं सुद्धा गरजेचं आहे. या सगळ्या सध्याच्या आधुनिक युगामध्ये जर एका क्लिकवर आम्हाला जगाशी कॉन्टॅक्ट होत असेल तर तिच्या कर्तृत्वाचा कॉन्टॅक्ट हा समाज व्यवस्थेमध्ये का निर्माण झाला नाही पाहिजे याचं सुद्धा संशोधन करणं गरजेचं आहे. म्हणून मुलगी शिकली तरच प्रगती होते हे निर्विवाद सत्य आहे. जर मुलगी नाही शिकली तर ती उद्या तिच्या कुटुंबामध्ये सुद्धा शिक्षणाचा तेवढा प्रचार प्रसार किंवा महत्व कशा पद्धतीनं सांगेल याचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणून महिलांना आज महिला दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना राज्याच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यात आणि जगाच्या कानाकोपऱ्यात फक्त महिला आहे म्हणून ह्या सगळ्या समाज व्यवस्थेची घडी अत्यंत चांगल्या पद्धतीने उभी राहिलेली आहे. नवसानी काहीच होणार नाही, कर्तृत्वानेच सगळं मिळणार आहे हे जगाच्या पाठीवर प्रत्येकाला माहित आहे. फक्त ते कसं मिळवायचं याचं ज्ञान घेणं गरजेचं आहे आणि त्या संधी या सगळ्या महिलांना मिळाल्या पाहिजे. परत एकदा महिला दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय.